आणि हे कालपासून जे सुरू केलं ना, विधान परिषद जिंकली, अब विधानसभा जीतेंगे. विधान परिषद तुम्ही पैशाचा जुगार खेळून जिंकली. तुम्ही आमदारांना 5 कोटी 100 कोटीचे कामं, 5 कोटी कॅश आणि 100 कोटीची कामं देऊ हे आमिष दाखवून त्या आमदारांना वोट करायला लावलं.
किती?
ते आमदार तुम्ही विकत घेऊ शकता, जनतेला नाही विकत घेऊ शकत. उद्या परवा ही नावं फुटतील, या आमदारांची हालत काय होईल बघा गावामध्ये. त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल करून टाकतील जनता. जनतेला गद्दारी आवडत नाही. मी निवडून दिलेला आमदार, माझ्या मतावरती निवडून आलेला आमदार 5 कोटीला स्वतःला विकतो हे जनतेला अजिबात आवडत नाही. 100 कोटी मिळाले विकास निधी. काय विकास निधी करणारे 100 कोटी आजच्या तारखेला घेऊन? बिल कॉन्ट्रॅक्ट 100 कोटी म्हणजे काय? 100 कोटी घेतले, ए बाबा हे घे तुला 20 ऍडव्हान्स आणून दे. 20 म्हणजे किती झाले? 20 कोटी रुपये. आणि 5 कोटी रुपये म्हणजे 25 कोटी रुपयाला एक मत विकतोय तो. काय वाईट आहे? धंदा चांगला आहे. धंदा गंदा है लेकिन धंदा है. मला एक तो मध्य प्रदेशमध्ये एक माणूस पकडला गेला होता, असाच राजकारणी, आणि तो बोलताना म्हणत होता की पैसा खुदा तो नहीं लेकिन खुदा से कम भी नहीं. महाराष्ट्राच्या खालच्या वोटिंग मधनं हेच काहीतरी दिसतंय. जे कोणी फुटले असतील, जे कोणी फुटले असतील त्यांना मी तेथील जनतेला या मतदारसंघातनं निवडून आलेत त्यांना आव्हान करीन की यांना जोड्याने मारा. जर पक्ष निष्ठा सांभाळता येत नसेल, या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्याच्यात त्यालाच ऐन क्षणी घात करणार असाल, रात्री जेवणार असाल त्या पक्षाचं, एवढी नमकहरामी करणाऱ्याला सोडू नका. हे सगळं बोलताना वाईट वाटतं, मी पण एक आमदार आहे, पण आपल्याला स्वतःला विकूनच टाकायचं आणि घरातलं जेवायचं आणि नमकहरामी करायची. आम्हाला 1 रुपया निधी देत नाही, 1 रुपया. हे मी का वारंवार सांगतोय की ते आम्हाला विकत घेऊ शकत नाही हे त्यांना माहिती आहे. 50 कोटी नाही 1000 कोटी रुपये दिले तरी आम्हाला विकत घेऊ शकत नाहीत. आणि त्यांना माहिती आहे यांना निधी देऊन सुद्धा ते आपले होणारच नाही, आपल्या आपल्या वर्मावरच बोट ठेवणार आहेत, म्हणून देत नाही आम्हाला निधी. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला वारंवार सांगतोय की आम्ही विरोधी पक्षातले आमदार जे आजही त्यांच्या गळ्याला लागत नाहीत त्यांना 1 रुपयाही मिळत नाही. करोडो रुपये घेऊन गेलात तुम्ही, पण जनतेने 31 जागा काढून घेतल्या ना तुमच्या. आणि खास करून हे उदाहरण अजित पवारांना जास्त लागू होतं. सगळ्या अर्थसंकल्पात सगळ्या निधीमधनं ते चलो बारामती, बसमध्ये बसून जायचे. महामंडळांना 50,000 कोटींचा, आज काही वाचतच नाही महाराष्ट्रात आजकाल. 1 लाख कोटी याला दिले, 1 लाख कोटी त्याला दिले, हे त्याला दिले. अरे पैसे कुठे आहेत? मला लहानपणी अजूनही मला आठवतं की माझी आई मला सांगायची की बाबा झोपताना तुझे बाई पाय चादरीच्या बाहेर जाणार नाहीत, तेवढीच चादर, म्हणजे तेवढी लांब चादर घे, चादरीच्या बाहेर पाय गेल्यावर थंडी वाजेल. पर जब तुमने द्वेष और सूड की राजनीति शुरू की, जब तुम इंदिरा गांधी के पीछे पड़ गए सब, उसमें बीजेपी, तभी बीजेपी नहीं थी, जनसंघ जनता पार्टी में विलीन हो चुका था. जब जनता पार्टी के सभी नेताओं ने इंदिरा गांधी को फंसाने की कोशिश की, अटकाने की कोशिश की, जेल में डालने की कोशिश की, तब इसी भारतीय जनता ने उसको जवाब दिया और 1980 में 350 सीट जीतकर इंदिरा गांधी फिर से सत्ता पे आ गई. ये भारतीय जनता, इसीलिए मैं उसके ऊपर विश्वास रखता हूं, ये सत्ता की मगरूरी नहीं चलने देता है. जब इंदिरा गांधी ने उसको दिखाया तो उन्होंने उसको जमीन पे लाया, पर जब इन्होंने दिखाने की शुरुआत की तो उनको बाहर.